हुश्श, सुटलो एकदाचे असं म्हणत दहावीच्या परीक्षार्थींनी शेवटच्या पेपरनंतर रंगपंचमी खेळली. शाळांच्या परिसरातच विद्यार्थ्यांनी रंगांची उधळण केली, तसंच एकमेकांची गळाभेट घेऊन रंगोत्सवाचा आनंद घेतला. त्यामुळे शाळांच्या प्रांगणात सोमवारी जल्लोष दिसून आला. गेल्या काही दिवसांपासून दहावीच्या बोर्डाची परीक्षा सुरू होती. त्यामुळे विद्यार्थी अभ्यासामध्ये मग्न होते. परीक्षेमुळं ताणतणावाचं वातावरण होतं. सोमवारी भूगोल विषयाचा शेवटचा पेपर होता. 11 ते 1 या वेळेत पेपर झाला आणि ताण दूर झाल्याचा आनंद विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर दिसू लागला. परीक्षा संपताच केंद्राच्या बाहेर येऊन विद्यार्थ्यांनी आपल्या सवंगड्यांची गळाभेट घेतली, तसंच कोरडे रंग उधळून जल्लोष केला. एकमेकांवर रंगांची उधळण करत विद्यार्थ्यांनी सोमवारी रंगोत्सवाचा मनमुराद आनंद लुटला. बुधवारी रंगपंचमी असली तरी परीक्षेच्या तणावातून मुक्त झालेल्या या विद्यार्थ्यांनी 2 दिवस आधीच रंगपंचमी साजरी केली. यासोबतच धमाल मस्ती देखील केली. गेल्या 25 वर्षांपासून छत्रपती शाहू स्टेडियममध्ये KSA gymnastic classes चालवले जातात. या माध्यमातून खेळाडू घडवणाऱ्या प्रशिक्षक संजय तोरसकर यांच्या पुढाकारातून आज रंगपंचमीचं आयोजन केलं होतं. खेळाडूंनी एकमेकांना रंग लावत उत्सवाचा आनंद घेतला.